आरग-बेडग आणि बोरगाव उपसा सिंचन योजनेतील कामांसाठी पंचेचाळीस कोटी तर बनेवाडी उपसा सिंचन योजनेतील कामांसाठी दहा कोटींचा निधी मंजूर. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. आरग-बेडग आणि बोरगाव उपसा सिंचन योजनेतील वंचित क्षेत्राच्या कामांसाठी पंचेचाळीस कोटी तसेच भोसे लपा तलावात बनेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्यासाठी बंदिस्त नलिका करण्याच्या कामांसाठी दहा कोटी रुपयांच्या कामांना राज्याचे जलसंपदा मंत्री गोदावरी आणि कृष्णा खोरे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंजुरी दिली आहे. आणि याबाबत SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे सातत्यानं पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतील मिरज आणि कवठे महांकाळ या तालुक्यातील मौजे कुकटोळी, डोंगरवाडी, खंडेराजुरी, गवळीवाडी, गुंडेवाडी, भोसे, शिंदेवाडी, खरशिंग, अलकुड, एम बानेवाडी, योगेवाडी, हरोली या गावातील नऊ हजार चारशे शहात्तर हेक्टर क्षेत्र वंचित आहे. येथील काम पूर्ण झाल्यास त्याचा लाभ या गावातील शेतकरी नागरिकांना पिण्याकरिता, सिंचनाकरिता होणार आहे. याबाबत सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis तसेच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या पाठपुराव्याला यश आलं आहे. तसेच मिरज तालुक्यातील भोसे सोनी पाटगाव येथील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी भोसे लघु पाटबंधारे तलावात बनेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्याकरिता बंदिस्त नलिका करण्याच्या कामासाठी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.